शेतकरी सेनेचा शेतकऱ्याला चार हजार रुपये दर शेतकऱ्यांच्या ऊसाला चार हजार रुपये दर शेतकरी सेनेचा शेतकरी सेनेचा शेतकरी सेनेचा ऊसाला चार हजार रुपये दर, मागील फरकाचे चारशे रुपये.
विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. विजय असो. विजय असो.
काटा मारे, काटा मारे, काटा मारे.
नाही कसं सगळ्यांना माहित आहे, माहित नाही काय नाही.
आज सगळ्यांना आज निवेदन दिले आपण शुक्रवारी आणि शेतकऱ्याच्या ऊसाला चार हजार रुपये दर, शेतकऱ्याच्या ऊसाला चार हजार रुपये दर, शेतकऱ्याला मागील चारशे रुपये शेतकऱ्याला मागील चारशे रुपये.
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
आज या कारखान्याच्या चेअरमन आणि संचालकांना आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी तीन तारखेला सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या ऊसाला चार हजार रुपये दर मिळाला पाहिजे. आणि मागील हंगामामध्ये ज्यावेळी साखर तीन हजार रुपये होती त्यावेळी आमच्या ऊसाचा दर एकोणतीसशे रुपये होता. आज सन दोन हजार बावीस तेवीस या हंगामामध्ये तुम्ही साखर अडतीसशे रुपये ते एक्केचाळीसशे रुपयेपर्यंत विकलेले आहे. त्यामुळे तुम्हाला मागील हंगामामध्ये एका टनापाठीमागे चार एक हजार ते बाराशे रुपयाचा तुम्हाला नफा झालेला आहे. आज आम्ही सगळे शेतकरी सांगतोय की मागील हंगामातील जो बाराशे रुपये नफा झालेला आहे त्यातले चारशे रुपये तुम्ही शेतकऱ्याला दिले पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्याला चारशे रुपये देत नाही, चार हजार रुपये जर जाहीर करत नाही, तोपर्यंत आमचा शेतकरी स्वस्त बसणार नाही. जर का ह्या कारखानदाराची मुजोरी असेल की आम्ही वाटेल ते केलं तर चालतंय, आमचा कारखानदाराला सवाल आहे आणि सबुरीचा सल्ला आहे. तुम्ही मस्तीमध्ये जाऊ नका, तुम्ही उर्मीमध्ये जाऊ नका, तुम्ही लोकांची पिळवणूक करू नका, शेतकऱ्याची पिळवणूक करू नका. तुम्ही जर शेतकऱ्याची पिळवणूक करत असाल तर आज माझा शेतकरी जागा झालेला आहे. आज माझ्या शेतकऱ्याला कळायला लागलेला आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये साखरेचा दर काय आहे आज सगळ्यांना माहित आहे की आज सातशे पस्तीस रुपये डॉलर हा टनाचा दर आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आज बासष्ट ते पासष्ट रुपये किलो साखर जाते. आज आमचा शासनाला सुद्धा सांगायचा सल्ला आहे की शासनानं तातडीनं जो निर्यात बंदी केलेली आहे साखरेवरती ती तातडीनं निर्यात बंदी उठवावी आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये शेतकऱ्याच्या मालापासून तयार झालेली साखर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जाऊन कारखानदाराला सुद्धा साठ ते पासष्ट रुपये हातात मिळाले पाहिजे. म्हणजे तो माझ्या शेतकऱ्याला पाच हजार रुपये दर द्यायला कारखानदाराला काय वाईट वाटणार नाही, बरोबर का?
कारखानदाराला सुद्धा काय वाटणार नाही. आमचं कारखानदाराला सबुरीचा सल्ला आहे की या वर्षी तुम्ही शासनाच्या नियमानुसार, साखर आयुक्ताच्या नियमानुसार, साखर संघाच्या नियमाप्रमाणे त्या वर्षी जी साखरेचं टेंडर आता दिवाळीपूर्वी जे काढलं ते तुमच्या नशिबानं तुम्हाला अडतीसशे रुपयानं टेंडर निघालेलं आहे. कुठल्या कारखान्याचं चार हजाराने निघालेलं आहे, कुठल्या कारखान्याचं एक्केचाळीसशेनं निघालेलं आहे. तर तुम्ही या वर्षी त्या शेतकऱ्यांना चार हजार रुपये दर दिला पाहिजे, तर तर आमची शेती राहील, अन्यथा आमची शेती राहणार नाही. आम्ही त्या कारखानदारांना सांगतोय की जोपर्यंत तुम्ही आम्हाला चार हजार रुपये दर देत नाही तोपर्यंत आम्ही या ट्रॅक्टरची हवा काढून खास या कारखानदारांना सांगणार आहे की आम्ही नुसती हवा काढत्यात, उद्या कार हे उभा ट्रॅक्टर पेटवल्याशिवाय राहणार नाही. तरी कारखानदारांनी आणि ह्या सगळ्या ह्याने यमडेने जागं होणं आणि शेतकऱ्याला दिलासा देणं आणि शेतकऱ्याचं काम करणं गरजेचं आहे. एवढंच या सगळ्या या प्रसंगी सांगतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकरी सेनेचा विजय
शेतकरी सेनेचा शेतकरी सेनेचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
विजय असो. विजय असो. जय. जय शिवाजी.
उसाला चार हजार रुपये दर उसाला चार हजार रुपये दर मागील हंगामातील चारशे रुपये टाटा मारे टाटा मारे टाटा मारे टाटा मारे
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालेच पाहिजे. थांब पाहिजे. थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे. थांबलीच पाहिजे.
शेतकरी सेनेचा शेतकऱ्याला उसाला चार हजार रुपये दर, उसाला चार हजार रुपये दर.
विजय असो.
शेतकरी सेनेचा शेतकरी सेनेचा
विजय असो. विजय असो.
शेतकरी सेनेचा शेतकरी सेनेचा शेतकऱ्याच्या उसाला चार हजार रुपये दर, शेतकऱ्याच्या उसाला चार हजार रुपये दर.
विजय असो. विजय असो. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
कारखानदारांची मजुरी कमी आहे, कारखानदारांची मजुरी कमी आहे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
शेतकरी सेनेचा शेतकरी सेनेचा.
विजय असो. विजय असो.
आज आम्ही सांगतो या कारखानदारांना, आज नुसत्याच आम्ही हवा काढायला लागलोय. जर का या कारखानदारांनी शेतकरी सेनेच्या आणि शेतकऱ्यांशी बसून चर्चा करून जर का चार हजार रुपये दर आम्हाला जाहीर केला नाही आणि मागील हंगामातील आमचे जे चारशे रुपये आहेत ते जोपर्यंत कारखानदार देत नाहीत आणि काटामारी जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आम्ही शेतकरी सेना स्वस्थ बसणार नाही. आमचा कारखानदारांना आणि एमडीला सबुरीचा सल्ला आहे, तुम्हाला कारखाने चालवायचे आहेत, आमच्या शेतकऱ्यांना तुम्हाला ऊस द्यायचा आहे, मात्र तुम्ही जशी तुम्ही साखर रोख.
विकता आणि त्याचा दर ठरवून देता, मात्र आमच्या शेतकऱ्यांचा ऊसाचा दर न ठरवता जर का ऊस तोडत असाल तर ही दिवसा ढवळ्या तुम्ही शेतकऱ्यांच्या मालावरती दरोडा घालायला लागलेला आहे आणि शासनाच्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा माल लुटायला लागलाय. आमचा तुम्हाला सबुरीचा सल्ला आहे, हा तुमची चाललेली दरोडेखोरी, तुमची चाललेली लूट तुम्ही करत असला लुटारीपणा ही तुम्ही तातडीने थांबवलं पाहिजे. अरे तुम्ही काय चंगीज खान आहात का? लुटला आणि घेऊन गेला. तुम्ही गजनीचे मोहम्मद आहात का? तुम्ही औरंगजेब आहेत का? तुम्ही इंग्रज आहे काय की उठलं सुटलं? आजपर्यंत दीडशे वर्ष आम्हाला इंग्रजांनी लुटलं, आम्हाला वाटलं आता स्वातंत्र्य मिळालं, आता आम्हाला कोण लुटणार नाही. मात्र तुम्ही कारखानदार माझ्या या शेतकऱ्याला दिवसा ढवळ्या दरोडा घालून लुटायला लागलाय. म्हणून आम्ही तुम्हाला सबुरीचा सल्ला देतोय. आज नुसता आम्ही हवा काढायला आलोय, आम्ही आज हवा काढायला आलोय. उद्या जर का माल दर ठरत नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्याला त्याचा हक्क मिळत नाही, चारशे रुपये मागील फरकाचे मिळत नाहीत, काटामारी थांबत नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत शेतकरी सेना स्वस्थ बसणार नाही. मी तुम्हाला बकरा तिकडे इशारा देतोय की जोपर्यंत या शेतकऱ्याला आज गिळापिळा ठेवू दे आणि बळीचं राज्य होऊ दे, काय बळीचं राज्य आहे काय? अरे तुम्ही कारभार करताय तो इंग्रजापेक्षा वाईट, मोगलांच्या पेक्षा वाईट. म्हणून आज आम्हाला ही हवा काढायची पाळी आली. आम्हाला आम्ही हवा काढायला लागलो लागलो का लागलो तर आम ह्या कारखानदाराला कळलं पाहिजे हे आता शेतकरी शहाणा झालाय, शेतकऱ्याला कळायला लागलंय तुमची जी लूट आहे, तुमची काटामारी आहे, तुमची जी चोरी आहे ही शेतकऱ्यांच्या निदर्शनाला यायला लागले. शेतकरी जागृत व्हायला लागलाय. म्हणून तुम्हाला आम्ही सबुरीचा सल्ला देतोय, तातडीने आजच्या आज उसाला चार हजार रुपये दर जाहीर करावा, अन्यथा उद्यापासून तीव्र आंदोलन केले जाईल, याच्यापासून उग्र केलं जाईल की जे तुम्हाला पुन्हा ते न परवडणारा असणार आहे. म्हणून तुम्हाला एक सल्ला देतोय की आजच्या आज दर ठरवा, आज चार हजार रुपये दर ठरवा आणि मागील चारशे रुपये आजच्या आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करा. एवढंच मी या विषयाने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शेतकरी सेनेचा, शेतकरी सेनेचा जय. भवानी, जय भवानी, हर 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 हर. रुपये दर उसाला शेतकऱ्याला चार हजार रुपये दर, शेतकऱ्याला मागील हंगामातील चारशे रुपये, शेतकरी शेतकऱ्याला मागील हंगामातील चारशे रुपये, शेतकऱ्याला मागील हंगामातील चारशे रुपये. शेतकरी सेनेचा, शेतकरी सेनेचा, शेतकऱ्याला न्याय. उसाला चार हजार रुपये दर. अरे काटा मारे, काटा मारे, काटा मारे, काटा मारे. शेतकरी सेनेचा, शेतकरी सेनेचा. उसाला चार हजार रुपये दर, उसाला चार हजार रुपये दर. मागील प्रकारचे चारशे रुपये. काटा मारे, काटा मारे, काटा मारे. आम्ही हे सोन हिऱ्याला चाललेला कारखाना ट्रक आहे. आम्ही सोन हिऱ्याच्या यमडीना आणि चेअरमनना सांगू इच्छितोय की जोपर्यंत तुम्ही उसाला चार हजार रुपये दर आणि मागील हंगामातील चारशे रुपये जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही एक उसाचं टिपरं सुद्धा खानापूर तालुक्यातून कडेगाव तालुक्यामध्ये जाऊन देणार नाही. ही काय मुजोरी लागलेली नाही, ही काय मनमानी नाही. अरे शेतकऱ्यांचा माल लुटायचा दिवसा, अरे तुमची साखर कधी या सोनहिरा कारखान्यानं बिगर टेंडर भरता किंवा टेंडरचे पैसे मागे ठेवून कधी व्यापाऱ्याला साखर दिलेली आहे का? जे मॉलेशिस न्यायला येतात त्या मॉलेशिस वाल्यानं कधी ह्याने पैसे न भरता मॉलेशिस दिलेला आहे का? आज जे मळी घेऊन जातात मला शेतकरी, त्या मळीचा सुद्धा पहिले ह्या सोनहिरा कारखाना पैसे भरायला लावतोय आणि मग या शेतकऱ्याला मळी देतोय. अरे तुमच्या मालाला किंमत आहे आणि या शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही. आज तुम्ही या शासनाच्या शासनाला पाठीशी घालून शासनाच्या मतीनं, शासनाच्या आधारानं, पोलीस स्टेशनच्या यंत्रणेच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्याचं आंदोलन जर का दडपून टाकण्याचा उद्योग केला, आज आम्ही या वाहनांच्या हवा काढायला लागलोय. पुन्हा आम्ही सांगतो या सर्व कारखानदारांना, जे मग क्रांती असू देत, उदगीर असू देत, सोनहिरा असू देत, डोंगराई असू देत, कोपूज असू देत, अन्यथा यशवंत असू देत, या सर्व कारखान्यांना आम्ही सांगतोय आज नुसते आम्ही हवा काढायला सुरुवात केली. जर का उद्या दर ठरायच्या अगोदर चार हजार रुपये दर तुम्ही जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत जर का ऊस तोड चालू केली, ऊस वाहतूक चालू केली, आज तुम्हाला फक्त इशारा देतोय, आज आम्ही हवा करायला लागलोय. उद्या जर का वाहन या रस्त्यावरती दिसलं, मग विटाबाईनी रोड असू देत, विटा सांगली रोड असू देत, विटा कडेगाव रोड असू देत, विटा नेवरी रोड असू देत, विटा लेंगरे रोड असू देत, विटा साळशिंगे रोड असू देत, कुठल्याही रस्त्यावरती दर ठरण्यापूर्वी जर का तुम्ही ऊस तोड आणि ऊस वाहतूक चालू केले तर उद्यापासून हवा काढणे नाही तर वाहन पेटवणे हा उपक्रम चालू होईल. तरी आम्ही सगळ्या वाहनधारकांना सांगतोय, सगळ्या टोळीवाल्यांना सांगतोय, सगळ्या मुकदमांना सांगतोय की तुम्ही वाहन कर्जानं घेतलेली आहेत, तुमच्यावरती कर्ज आहे, त्या कारखानदाराचं काय जाणार नाही. म्हणून तुम्ही सुद्धा ह्या वाहतूकदाराने आज शेतकरी सेनेबरोबर राहावं. का तर आज वाहतूकदार सुद्धा ऊस उत्पादक शेतकरी आहे, वाहतूकदार सुद्धा ऊस उत्पादक आहे. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व वाहतूक ऊस वाहतूकदाराने संघटनेला पाठिंबा दिलेला आहे. आज सातारा जिल्ह्यामध्ये कराड भागामध्ये सर्व ऊस वाहतूकदारांनी संघटनेला पाठिंबा दिलेला आहे. तर आमचा ह्या ऊस वाहतूकदारांना एक सबुरीचा सल्ला आहे की जोपर्यंत हे कारखानदार चार हजार रुपये सन दोन हजार तेवीसच्या हंगामाचे जाहीर करत नाहीत आणि मागील हंगामातील चारशे रुपये आमच्या हक्काचे आहेत, आमच्या घामाचे आहेत, ते पैसे जोपर्यंत हे जाहीर करत नाहीत, आम्हाला देत नाहीत, तोपर्यंत आम्ही कुठल्याही कारखान्याची वाहतूक कारखान्याला ऊसाचं एक टिपरं सुद्धा जाऊन देणार नाही. हा शेतकरी सेनेचा कडकडीत आणि जळजळीत इशारा आहे. आज तातडीने या कारखानदारांनी आजच्या आज निर्णय घ्यावा आणि चार हजार रुपये दर जाहीर करावा, बरोबर का? मागील हंगामातले चारशे रुपये मिळाले पाहिजेत का नाही? वाद खाटामारी थांबली पाहिजे का नाही? तर या सगळ्यात महत्वाचे आहेत तीन मुद्दे आहेत. एक, ऊसाचा दर चार हजार रुपये मिळाला पाहिजे, चार हजार चारशे रुपये मागचे फरकाचे मिळाले पाहिजेत आणि काटामारी थांबली पाहिजे. तर आणि तरच भविष्यामध्ये आम्ही तुमचे कारखाने चालू करू चालू देऊ, अन्यथा आम्ही तुमचे कारखान्याचं धुराड बंद करून तुमचा जिथं कोंडी करता येईल त्या पद्धतीने कोंडी करू. एवढंच या शेतकरी सेनेच्या माध्यमातून आणि शेतकऱ्यांच्या वतीने सांगतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. शेतकरी सेनेचा, शेतकरी सेनेचा, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला न्याय. उसाला चार हजार रुपये, उसाला चार हजार रुपये दर, उसाला टनाला चार हजार रुपये दर, उसाला टनाला चार हजार रुपये दर. मागील हंगामातील चारशे रुपये, मागील हंगामातील चारशे रुपये. शेतकरी सेनेचा, शेतकरी सेनेचा, शेतकरी सेनेचा, शेतकरी सेनेचा.
विजय असो. विजय असो.
उसाला चार हजार रुपये दर, उसाला चार हजार रुपये दर.
मिळालाच पाहिजे.
मागील फरकाचे चारशे रुपये, मागील फरकाचे चारशे रुपये.
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
शेतकरी सेनेचा, शेतकरी शेतकरी सेने.
विजय असो.
तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे True Value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ झिरो दोन एक्कावन्न शहात्तर. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी wheel showroom Atpadi. Maruti Suzuki driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस एकाहत्तर डबल झिरो. सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. एकोणीसशे ऐंशी पासून अविरत नेत्रसेवा. त्रेचाळीस वर्षांचा अनुभव. त्रेचाळीस वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज.
ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. तीन लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध. अनुभवी नेत्रतज्ज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, Balkrishna Heights, H D F C bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे नव्याण्णव सत्तर पंचेचाळीस बारा पंचेचाळीस आणि ब्याण्णव वीस डबल झिरो दहा डबल झिरो. तर आजच संपर्क करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व पीओपी करून मिळेल. पत्ता एस टी स्टँड समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव झिरो सात पंच्याण्णव एकसष्ट एकतीस. बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस आणि बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली.
सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार आर सी सी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आर सी सी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री construction Atpadi. E R Bhanudas Popat Patil. Mobile number आहे आठशे तीस आठशे चौऱ्याऐंशी तेरा बारा. आता नव्या रूपात आपल्या सेवेत सज्ज फॅमिली शॉपी भव्य शोरूम, श्रद्धेचे वरदान गुलाल कलेक्शन. सुटिंग, शर्टिंग, साड्या readymade, hosiery, uniform, carpet. Mobile number चौऱ्याण्णव तेवीस ऐंशी नव्याण्णव शेहेचाळीस, आटपाडी. होलसेल.